अक्कलकोट तालुक्यातील हंजगी येथील प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेतील 400 विद्यार्थ्यांना Lions Club of Solapur Akkalkot, Leo Club of Solapur आणि लायन्स क्लबचे सदस्य लायन धनराज कोरे पाटील यांच्याकडून हंजगी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना अन्नदान करण्यात आले. यावेळी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेच्या वतीने लायन्स क्लबचे सर्व पदाधिकारी यांचा यथोचित सन्मान करून आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी लायनेस नंदा लाहोटी, अध्यक्ष, Lions Club Solapur, Lion Mallinath Masuti, zone chairman, Lions Club Solapur, Jyoti Chandak, खजिनदार, Lions Club Solapur, Govind Prasad Lahoti, cabinet officer, Lions Club Solapur, Dinesh Birajdar, माजी अध्यक्ष, लायन्स क्लब सोलापूर, अण्णासाहेब कोतली, माजी अध्यक्ष, लायन्स क्लब सोलापूर, जेऊर केंद्राचे केंद्रप्रमुख कृष्णात मोरे, धनराज कोरे पाटील, सुष्मिता कोरे पाटील, संदेश कोरे पाटील, ऐश्वर्या कोरे पाटील, मल्लीनाथ मजगे, श्रीकांत राठोड, प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.